Sixty one minutes. लेखक Tushar Gunjal.
कोण आहात तुम्ही? काल रात्रीपासून विचारतोय तुम्हाला नक्की. अरे अरे तुम्ही सांगितलंच नाही तर मला कळणार तरी कसं तुम्हाला काय पाहिजे ते. हे बघा, हे हे असं करण्यापेक्षा it's it's better we can talk and sort it out. See see तुमचा तुमचा काहीतरी गैरसमज झालाय. मी मी खूप साधा माणूस आहे, कधी कोणाचं वाकडं केलेलं नाहीये, साधा भांडलोही नाहीये कोणाशी. पाया पडतो मी, सोडा मला प्लीज. माझ्या मुलाचा बर्थडे उद्या, एकुलता एक मुलगा आहे. ऑलरेडी चार महिने अब्रॉडला होतो, भेटलो नाहीये मी त्याला. घरी पोचेन म्हटलं तर तुम्ही एअरपोर्टलाच बाहेर. दिवे तरी लावता का प्लीज? काहीच दिसत नाहीये. तुम्हाला पैसे पाहिजेत, राईट? पैसेच पाहिजेत. I knew it. माझ्याकडे भरपूर थोडेफार आहेत वॉलेटमध्ये. हे हे घ्या, पंधराशे सौदी रियाल आहेत, ज्याची रुपयात किंमत होते ऑलमोस्ट तीस हजार. शिवाय इंडियन करन्सी सुद्धा आहे, ती दहा हजार, म्हणजे टोटल चाळीस हजार झाले. आणि आणि एवढंच नाहीये, ही ही वेडिंग रिंग सुद्धा आहे, अडीच तोळ्याची आहे, प्युअर ट्वेंटी फोर कॅरेट आहे, दीड लाख तर आरामात मिळतील. शिवाय ही खड्याची अंगठी, तीही ओरिजिनल पुष्कराज, त्याचे एक लाख. मग ही गळ्यातली चेन, हे वॉच, माझा माझा फोन तर ऑलरेडी आहेच तुमच्याकडे. सगळे मिळून पाच साडेपाच लाख आरामात मिळतील. बघा, समोर ठेवलंय सगळं, तुम्ही दिवे लावले तर चेक करता येईल. पाच साडेपाच लाख पुरतील ना?
I, I, अजून देतो, अजून देतो, पण मला एटीएम मध्ये तरी घेऊन चला. माझं कार्ड घ्या, पिन नंबर सांगतो, सगळं अकाउंट रिकामा करा, पण दार बंद करू नका हो साहेब. ऐका तरी हो साहेब. साहेब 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 सा- ऐकू येत का? I said सगळे पैसे घ्या माझ्या अकाउंट मधले. ऐकता काय? मला घरी जायचंय. उशीरचा बर्थडे माझ्या. वास कसलाय च्यायला. फक. अरे थोडा व्हेंटिलेशन तरी ठेवायचं. केला बाजार एक दिवा तरी. भीती वाटते हो मला अंधाराची. कोण आहे? को- कोण आहे? हो हो साहेब, साहेब इथे कोणीतरी आहे. हो, तो बघा आवाज येतोय. हो, पण पण दिसत दिसत नाहीये. अहो थो, थोडा तरी उजेड करा प्लीज प्लीज. ए कोण आहे? हे तू हे तू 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 हसू नका. हे हे- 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 हे बघ, मी मी
Sample complete. Ready to continue?